बीसीसीआयचे माजी अध्यक्ष आणि माजी भारतीय क्रिकेट कर्णधार सौरभ गांगुली यांच्या कारला काल दुर्गापूर एक्सप्रेसवर भीषण अपघात झाला. गांगुली एका कार्यक्रमासाठी बर्दवानकडे जात असताना हा प्रकार घडला. त्याच्या रेंज रोव्हर कारला एका लॉरीनं अचानक धडक दिली, ज्यामुळे ताफ्यातील वाहनांमध्ये गोंधळ निर्माण झाला. दंतनपूर जवळ हा अपघात झाला. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार गांगुली यांच्या ताफ्यातील गाड्या सुसाट वेगात नव्हत्या, परंतु एका लॉरीनं अचानक कट मारल्यानं चालकानं जोरदार ब्रेक लावला. त्यामुळे मागून येणाऱ्या गाड्यांची संतुलन गमावलं आणि एक गाडी थेट गांगुलीच्या रेंज रोव्हरवर आदळली. या अपघातात कोणालाही गंभीर दुखापत झाली नाही. गांगुली सुखरूप असून ताफ्यातील दोन गाड्यांचे किरकोळ नुकसान झाले. अपघातानंतर काही काळ वाहतूक ठप्प झाली, परंतु पोलिसांनी त्वरित परिस्थिती नियंत्रणात आणली.